बघा, एका दंडगोलाची त्रिज्या 7/2 सेंटीमीटर व उंची 4 सेंटीमीटर असल्यास त्याचे घनफळ किती घनसेमी असेल असा प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. लेकरांनो, तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल आहे. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. आता हा प्रश्न सोडवत असताना सूत्र पाठ करणे, इथं दंडगोलाचं घनफळ हा प्रश्न, दंडगोलाचं काय तर घनफळ काढण्यासाठीचं सूत्र आहे पाय आर वर्ग एच. आणि इथं त्रिज्या म्हणजे रेडियस 7/2 सेंटीमीटर, तसेच या दंडगोलाची हाईट सुद्धा दर्शवली 4 सेंटीमीटर. या दर्शवलेल्या बाबी सूत्रामध्ये पायची किंमत 22 सप्तमांश असते हे तुम्हा आम्हा सर्वांना माहीत. आणि हे आर वर्ग, आर म्हणजे रेडियस अर्थात त्रिज्या, दोनदा गुणीला स्वरूपात का मांडायची, का तर या त्रिज्येचा वर्ग आहे, याला गुणीला हाईट किती दर्शवली 4. लेकरांनो, बे दोन्ही 4 होतात आणि या दोनला 2 खलास होतात. परत इथं 7ला हे 7 खलास होतात, म्हणजे काय 22 गुणीला हे 7 उरले, 7 दोन्ही 14, 7 दोन्ही 14 आणि 1 15, 154 घनसेमी हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. सोबत बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवा, ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निःशुल्क आहे. ओके, दंडगोल ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.